नमस्कार, आज मी आणलेली आहे कच्ची केळी आणि या कच्च्या केळीपासून आपण करणार आहोत आज कटलेट. अगदी झटपट होतं. चला तर हे कसं होतं ते बघूया. आपण भाताला जसं पाणी घालतो कुकरमध्ये तेवढंच मी यामध्ये घालतीये. एक छोटं पातेलं ठेवणार आहे आणि त्यात ह्या केळ्या अशाच ठेवणार आहे. अजिबात यामध्ये जास्तीचं पाणी वगैरे घालायचं नाहीये. एक तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेणार आहोत.
आई, केळी शिजली का?
काय बेटा, बघूयात हा आपण केळी शिजली का. हे बघ, केळी आपली छान शिजलेली आहे. ह्याची साल काढूयात. केळी गरम आहे, थोडंसं जरा लक्ष देऊन ह्याची अशी साल काढून घेऊयात. आता ही केळी आपण मऊ करून घेऊयात. आता ही केळी मऊ करूयात. ज्यांना बटाटा वगैरे चालत नसेल, बटाटा ज्यांच्याकडे खात नसतील त्यांना सबस्टिट्यूट म्हणजे ही कच्ची केळी सेम अगदीच बटाट्यासारखी उकडून घ्यायची आणि ही मॅश करायची. आता आपण ह्या कच्च्या केळीमध्ये मसाले घालून घेऊया. आता यामध्ये चार चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. एक दोन ते तीन चमचे पोहे मी भिजत ठेवले होते जेव्हा आपण कुकर लावला होता. कॉर्नफ्लोअरऐवजी नुसते पोहे घातले तरी चालतील. यामध्ये थोडीशी हळद, धणेपूड, लाल तिखट, काळा मसाला, चवीनुसार आता मीठ घालूयात आणि कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी लागलंच तर थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. एक चमचा पाणी साधारण इथं मी वापरलेलं आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसा शेप आवडतो, गोल किंवा हार्ट शेप म्हणा, स्टार शेप आपल्याकडे असेल तर आपण त्या शेपमध्ये हे कटलेट करणार आहोत. इथं सध्या मी गोल करून थोडासा असा चपटा आकार देते. खूप जाडसर पण करायचं नाही आहे. ही कच्ची केळी जी आपण उकडली ना त्यापासून भाजी पण करू शकतो किंवा आपण पावभाजीला जरी वापरली ते केळी तरी छान लागते. बघा बरं, मस्त दिसतायत ना. थोडेसे मी तिखट केलेत आणि एक दोन तीन छोटेसे मी ओजस्वीसाठी सपक केलेत. थोडंसं आता तेल घालायचं पॅनमध्ये. अगदी शॅलो फ्राय करणार आहोत आपण, त्यामुळे जास्त तेल नाही वापरायचे. तेल छान गरम झालं की आपण हे टिक्की याच्यामध्ये टाकू. अगदी छान दोन्ही बाजूनी गोल्डन होईपर्यंत शॅलो फ्राय करायचं आहे.
हे बघा, आता आपण हे पलटून घेऊयात. कसं मस्त लालसर झालेलं आहे बघा. असेच सगळे गोल्डन होईपर्यंत, खरपूस असे होईपर्यंत एका बाजूनी परतलेले आहेत. आता आपण हे सगळे पलटून दुसऱ्या बाजूने देखील असेच गोल्डन करून घेऊयात. ह्या कटलेटमध्ये आवडत असेल तर चीज किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या भाज्या वापरल्या, जसं की भोपळा म्हणा किंवा कोबी किसून घातला तरीही चालेल, मस्त टेस्ट येते. आणि कच्च्या केळीची सुद्धा मी आधी पावभाजीची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती पण नक्की चेक करा. आता आपल्याला ओजस्वी टेस्ट करून दाखवणार आहे. आवडले का तुला? छान झाले? आता काय सांगायचं सगळ्यांना? रेसिपी आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.